महाराष्ट्र रायफल असोसिएशन आणि Kolhapur जिल्हा शूटिंग स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं लक्षवेध इंटरक्लब नेमबाजी स्पर्धा 15 ते 17 ऑगस्टला पार पडल्या. या स्पर्धेत 300 खेळाडूंचा सहभाग होता. स्पर्धेतील विजेत्यांना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकासह 50 हजाराच्या बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील दुधाळे इथल्या श्री संभाजीराजे नेमबाजी प्रशिक्षण केंद्रावर लक्षवेधी इंटरक्लब नेमबाजी स्पर्धा नुकत्याच घेण्यात आल्या. पश्चिम महाराष्ट्रातील नेमबाजी प्रशिक्षण केंद्रातील 300 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. 10 metre open sight, peep sight, air rifle आणि एअर पिस्टल या तीन प्रकारात स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये 54 खेळाडूंनी विशेष प्रावीण्य मिळवलं. स्पर्धकांना असोसिएशनचे अध्यक्ष अजित खराडे, क्लबच्या अध्यक्षा ममता पाटील, अभिजित आंधळकर यांच्या हस्ते पदकं आणि 50 हजाराची बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. दर्जेदार खेळाडू घडावेत आणि ऑलिम्पिक स्पर्धा गाजवाव्यात या उद्देशानं नेमबाजी या क्रीडा प्रकाराला उत्तेजन देत असल्याचं ममता पाटील आंदळकर यांनी सांगितलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी युवराज चौगले, लक्षवेध क्लबचे विनय पाटील, अनुराधा खुडे, संतोष जाधव, ऋषिकेश वाकरेकर, सचिन चव्हाण, शिवतेज खराडे, समीर मुल्लाणी यांच्यासह खेळाडू आणि पालक उपस्थित होते.